आजची रेसिपी आहे ट्राय कलर बर्फी. ही बर्फी एकदम झटपट होते आणि आपल्याला गॅससुद्धा लावायची गरज पडत नाही. रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एका मिक्सरच्या भांड्यात 1 कप desiccated coconut घेते आहे आणि त्याच कपाने मेजर करून 1 कप अशी मिल्क पावडर घेतली. आता हे मी मिक्सरला फिरवून घेणार आहे. मेजरमेंटसाठी ना कुठलाही कप घ्या किंवा घरात असलेली कुठलीही वाटी घ्या, पण एकच वाटी किंवा कप आपल्याला थ्रूआउट मेजरमेंटसाठी ठेवायचे आहे. हे आता मिक्सरला मी 2 मिनटं फक्त फिरवून घेतलं आणि मी ते काढून घेतलं. तर ज्या मेजरिंग कपने मी ह्या मिल्क आणि desiccated coconut घेतलं ना, त्याच कपमध्ये अर्धा कप मी कंडेन्स मिल्क घेतलं आहे आणि हे थोडं थोडं करून कंडेन्स मिल्क मी सगळं मिक्स करून घेते याच्यात. कंडेन्स मिल्क माझं आता सगळं मिक्स करून झालेलं आहे. आता मी थोडंसं दूध घेतलेलं आहे. हे गरम करून थंड केलेलं दूध आहे आणि आता दूध मी थोडं थोडंसं करून ॲड करते जोपर्यंत याचा एक गोळा तयार होत नाही तोपर्यंत. दूध या मिश्रणामध्ये घेताना ना सगळंच दूध एकदम घेऊ नका, कारण दूध जर जास्त झालं ना तर आपल्याला जसा गोळा हवा आहे घट्टसर तसा होणार नाही, थोडं पातळ असं मिश्रण होऊ शकतं. हे बघा, अशा प्रकारे जशी कन्सिस्टन्सी हवी ना तसा गोळा आता तयार झालेला आहे. जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही. आता आपल्याला ट्राय कलर बर्फी करायची आहे, म्हणून त्या गोळ्याचे मी 3 पोर्शन केले आणि 2 गोळे जे आहेत ते मी कलरफुल करून घेतलेले आहेत. ट्राय कलर करणं हे कम्प्लिटली ऑप्शनल आहे, जर अशी पांढरी बर्फी केली तरीसुद्धा चालते. तर त्यातला आधी मी ग्रीन कलर जो आहे तो असा प्लास्टिकमध्ये ठेवून असा लाटून घेतला आहे, जसा मी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने. बऱ्यापैकी असा पातळच ठेवायचा आणि जिथे अनइव्हन आहे तिथे मी असं बोटाने थापून पसरवून घेतला आहे. आता हा मी साईडला काढून घेते. अशाच प्रकारे मी उरलेले सुद्धा गोळे लाटून एकामेकावर ठेवून घेते. हे बघा, आता तिन्ही कलर माझे ठेवून झालेले आहेत आणि असंच प्लास्टिकच्या मदतीने मी हा एक रोल करून घेते. हाताने सुद्धा डिरेक्टली करू शकतो, पण प्लास्टिकने कसं व्यवस्थित असा युनिफॉर्म रोल होईल आणि त्या हाताला चिकटणारही नाही. आता हा रोल झाला ना की परत त्याच प्लास्टिकमध्ये गुंडाळून मी हा फ्रीजमध्ये एक 15 ते 20 मिनटं ठेवून देते सेट होण्यासाठी. आता 15 ते 20 मिनटानंतर मी हा रोल काढला आहे, त्याच्यावरती मी थोडंसं Silver Work लावून घेतलेलं आहे, म्हणजे ते दिसायलासुद्धा छान दिसतं. आणि हे असे बारीक बारीक असे कट करून घेते. थिकनेस तुम्ही तुमच्या पद्धतीने जाड पातळ असे ठेवू शकता. फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे हे अगदी इझिली कट होतात.
अशा प्रकारे आता सगळा हा रोल मी कट करून घेते. आता हे कट केल्यावर सुद्धा तुम्हाला 3 कलर दिसत असतील. अशा प्रकारे आपली ट्राय कलर instant burfi तयार. तुम्हीसुद्धा जरूर ट्राय करा आणि कशी झाली ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओजना लाईक करा आणि शेअर करा. Thank you so much for watching.